राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात नावारूपाला येत असलेला नेता म्हणून vinod tawde यांच्याविषयी बोलावं लागेल. 2019 मध्ये याच विनोद तावडेंचं विधानसभेसाठी तिकीट कापलं गेलं तेव्हा vinod tawde पुन्हा राजकारणात उभारी घेतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. परंतु आज भारतीय जनता पार्टीमध्ये narendra modi व amit shah यांच्या सर्वाधिक विश्वासातले आणि ट्रबल शूटर म्हणून विनोद तावडेंची ओळख राष्ट्रीय राजकारणात वेगानं होतीये. संपले संपले म्हणून चर्चेला अधूनमधून राहिलेल्या आणि आता पॉवरफुल नेते म्हणून ओळख पावलेल्या vinod tawde यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल महाराष्ट्राचा पॉवरफुल नेता या आपल्या विशेष सत्रात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा.
2024च्या lok sabha निवडणुकीसाठीची भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची पहिली यादी पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांनी जाहीर केली. त्यावरून त्यांचा दबदबा लक्षात येईल. काय कमाल आहे बघा. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी याच vinod tawde यांचं तिकीट कापलं गेलं तेव्हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागला अशा चर्चा रंगल्या. पण vinod tawde यांनी त्याविषयी एकदाही चकार शब्द काढला नाही की निराशा व्यक्त केली नाही. शांत राहून संयम ठेवून त्यांनी पुढची दिशा आखली आणि जोरदार कमबॅक केलं. 20 जुलै 1963 रोजी मुंबईमधील मध्यमवर्गीय कुटुंबात vinod tawde यांचा जन्म झाला. vinod tawde 4 दशकांपासून महाराष्ट्र आणि राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत त्यांनी सहविद्यार्थी कार्यकर्ता म्हणून आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. भाजपमध्ये पूर्ण वेळ सक्रिय झाल्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन, gopinath munde आणि नितीन गडकरी यांच्या मुशीत ते वाढले. 1980 साली त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत काम करायला सुरुवात केली. यानंतर 1988 साली ते ABVPचे सरचिटणीस बनले. यावेळी त्यांनी अनेक विद्यार्थी आंदोलनांमध्ये भाग घेतला. तावडे यांनी भाजपचे सरचिटणीस म्हणून काम केलं. पुढे ते 1999 मध्ये मुंबई भाजपचे अध्यक्ष बनले. कमी वयात मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे ते पहिले नेते ठरले. 2008 साली पक्षाने त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. 2011 मध्ये ते विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते झाले. 2014 मध्ये त्यांना बोरिवली विधानसभा मतदारसंघातून भाजपने तिकीट दिलं आणि ते विजयी झाले. राज्यात भाजपची सत्ता आली. फडणवीस सरकारमध्ये ते शिक्षण मंत्री झाले. devendra fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान होताना त्यांच्या स्पर्धेत vinod tawde देखील होते. त्यामुळे त्यांचे हळूहळू पंख कापण्याचं काम फडणवीस यांनी केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते.
त्याचाच पुढचा भाग म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे तिकीट कापले गेले. eknath khadse, पंकजा मुंडे यांनाही फडणवीस यांनी स्पर्धेत असल्याने खच्ची करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा खडसे व मुंडेंनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. परंतु तावडे यांनी एक शब्दही पक्ष आणि नेतृत्वाच्या विरोधात काढला नाही. त्यांनी याविषयी प्रतिक्रियाच दिली नाही. ते केंद्रीय नेतृत्वाच्या संपर्कात राहिले आणि त्यांना 2020 मध्ये संघटनात्मक जबाबदारी पक्षानं दिली. त्यांना राष्ट्रीय सचिवपदी नियुक्त करण्यात आलं. वर्षभरातच ते राष्ट्रीय सरचिटणीस झाले. त्यांना हरियाणाचे प्रभारी म्हणूनही जबाबदारी दिली गेली. यानंतर बिहारमध्ये नितीश कुमारनं साथ सोडली आणि बिहारसारखं महत्त्वाचं राज्यही तावडेंकडे सोपवण्यात आलं. पंतप्रधान narendra modi यांच्या मन की बात या कार्यक्रमाचं संयोजनही त्यांनी काही काळ पाहिलं. महाराष्ट्रातून प्रमोद महाजन यांच्यानंतर भाजपात या पदावर पोहोचलेले ते पहिले नेते आहेत. vinod tawde यांची राजकीय महत्त्वाकांक्षा कधीही लपून राहिलेली नाही. 2014 मध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत त्यांनी जाहीररित्या गृहमंत्रीपदाची इच्छा बोलून दाखवली होती, पण त्यांना शालेय शिक्षण मंत्रीपद देण्यात आलं. या मंत्रिपदामुळे ते काही काळ नाराज होते. त्यानंतर त्यांना उच्च व तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक मंत्रिपद दिलं. मात्र 2014 ते 2019 पर्यंत यातील त्यांची खातीही कमी होत गेली. विधानसभा निवडणुकीच्या 6 महिने आधी त्यांचं शालेय शिक्षण मंत्रिपद काढून आशिष शेलार यांना ते पद देण्यात आलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाने थेट त्यांना तिकीटच नाकारलं, परंतु आज vinod tawde जे आहेत ते अनेकांना जमलं नाही. हरियाणा, उत्तराखंड, राजस्थान, बिहार नंतर आता झारखंडमध्येही vinod tawde पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. vinod tawde यांनी बिहारच्या राजकारणात देखील भूकंप घडवून आणला. मुख्यमंत्री नितीश कुमार यांना पुन्हा एनडीएमध्ये आणण्यात भाजपला यश आलं आणि या कामात महत्त्वाच्या भूमिकेत vinod tawde होते. 6 पक्षांना एकत्र करत त्यांनी एनडीएची मूठ बांधली आहे. राज ठाकरे यांना दिल्लीत बोलावून त्यांची केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्याबरोबर भेट घडवून आणण्यात आणि mahayuti त राज ठाकरेंचा समावेश व्हावा म्हणून विनोद तावडेच प्रयत्नशील आहेत. आता भाजपातून शरद पवारांसोबत गेलेल्या ज्येष्ठ नेते eknath khadse यांची घरवापसी करण्यात vinod tawde यांचीच भूमिका महत्त्वाची असल्याची चर्चा आहे. भाजप गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात प्रस्थापित मराठा नेत्यांना सोबत घेत आहेत आणि त्यामुळे पक्षाचे ओबीसी मतदार मोठ्या संख्येने नाराज आहेत. ही चर्चा अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे तावडे यांनी आता महाराष्ट्रात पक्षाची जुनी प्रतिमा सांभाळण्याचं काम हाती घेतलंय. जुन्या निष्ठावंत नेत्यांना सक्रिय करण्यासाठी तावडे जोरदार प्रयत्न करताना दिसतायत. नाराजांना पटवून जातीय समीकरणाचा समतोल साधत आहेत. या सर्व घडामोडींतून विनोद तावडेंच्या या प्रयत्नातून थेट devendra fadnavis यांनाच शह दिला जात असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. भाजपच्या राज्यातील नेत्यांनाही अधूनमधून त्यावर स्पष्टीकरण सुद्धा द्यावं लागतंय. शिवाय vinod tawde हे महाराष्ट्राच्या राजकारणात परतणार असल्याच्या चर्चाही सुरू झालेल्या आहेत.
याविषयी स्वतः vinod tawde यांनी मात्र राष्ट्रीय राजकारणातच इंटरेस्ट असल्याचं सांगितलंय. राष्ट्रीय स्तरावर उदयाला येत असलेल्या या महाराष्ट्राच्या पॉवरफुल नेत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.